पुढची बातमी Uttar Pradesh च्या Pilibhit मधनं आहे. Uttar Pradesh च्या Pilibhit मध्ये काही पर्यटक मंडळी वाघ पाहण्यासाठी गेलेले होते आणि अशा वेळेला अचानक या वाघानं थेट पर्यटकांच्या जीपवरती हल्ला केला. चालकानं समयसूचकता दाखवली, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. Jungle Safari दरम्यान समोर आलेल्या वाघाला आपल्या कॅमेरामध्ये कैद करण्यासाठी पर्यटकांनी मोबाईल बाहेर काढला आणि गाडीपासून जो वाघ काहीसा लांब होता तो थेट गाडीच्या दिशेनं धावत कसा आला हे आपण या दृश्यांमध्ये पाहतोय. यावेळी चालकानं समयसूचकता दाखवली, प्रसंगावधान दाखवलं, त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. या घटनेनंतर मार्गदर्शक आणि चालक दोघांना सुद्धा सफारी करताना सावधगिरी बाळगावी असा सल्ला वन खात्याच्या वतीनं देण्यात आलेला आहे. सांगलीच्या पलूसमध्ये.